हॅलो, नमस्कार. मी रेश्मा तुमचं स्वागत करते माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि हे सकाळचे नऊ वाजले. सकाळी पाच वाजल्यापासून, पाच सव्वा पाच वाजल्यापासून कामं उरकते. घरच एवढं मोठं आहे, हे काम उरकायला नाही नाही म्हटलं तर फक्त झाडू पोछा आणि आवरायलाच तीन तास. पूर्ण आवरून झालं होतं. आज गुरुवार होता आणि गुरुपुष्यामृत योग पण आणि अमावस्या पण सगळं आज एकच योग आला होता. हे झाड बघा जगलं. मला वाटलं जगतंय का नाही, साहेबांनी आणलं होतं विकत. सगळे म्हणायचे नकली आहेत, पण नाही, ते असली आहे. आणि इथे वीर आणि दादा, जोपर्यंत दादा झोपतो तोपर्यंत वीर कसलाच तिथला हलत नाही, म्हणजे झोपलेलाच असतो. असं पण तो झोपतोच, पण तरी पण तो जागला जागा झाला, इकडे तिकडे फिरले की त्याच्या मागे किंवा माझ्या मागे असतो, पण आज नाही. आणि हे बघा सकाळची पूजा झाली मस्त. पूजा वगैरे नाश्ता आहे सगळं आवरून घेतलं होतं. आणि हे बघा पाऊस बाहेर, पाऊस बाहेर काही निघून देना, पूर्ण ओलं केलं सगळं.
चालूच होता.
आणि हे संध्याकाळी दीपपूजन.
आणि
आज गुरुपुष्यामृत योग, दीप अमावास्या आणि गुरुवार सगळे एकत्रच आलं. मस्त पूजा झाली होती. तर चला इथेच व्हिडिओचं समाप्त करते. आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.